रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
पडक्या हॉटेलमध्ये लपलेल्या बिल्डर अग्रवालला अखेर अटक. बाल न्याय मंडळाचा निर्णय धक्कादायक, कारवाईत हयगय होणार नाही, फडणवीसांचं वक्तव्य. आनंद दिघे यांच्या ज्येष्ठ भगिनी अरुणाताई गडकरी यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली भेट. बार्शीत संशयित तरुणाला पकडले, गावठी पिस्तूलसह 2 राऊंड जप्त. पती पत्नीचा वाद सोडविणाऱ्या मेहुण्यावरच मेहुण्याचा हल्ला, कासारवडवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रील बनविण्याच्या नादात तरुणाने शेकडो फूट उंच कड्यावरून पाण्यात उडी मारली, बुडून मृत्यू. अज्ञान, आळस आणि अहंकार या आहेत काँग्रेसच्या 3 मुख्य समस्या, प्रशांत किशोर यांनी ठेवलं वर्मावर बोट. जनतेचे पैसे खाण्यासाठी सत्ता हवी, कंगना राणावतचा विक्रमादित्य सिंह यांच्यावर हल्लाबोल. मी स्वबळावरच राजकारणात येईन, रॉबर्ट वाड्रा यांचं मोठं विधान. हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल यांची प्रकरणे वेगवेगळी, ईडीचा सुप्रीम कोर्टात जामिनाला विरोध. आजोबांचा आदर करत असाल तर परत या, काका कुमारस्वामींचे प्रज्वल रेवन्नांना आव्हान. नरेंद्र मोदी यांचा राजकीय उत्तराधिकारी कोण असेल? चर्चांना पंतप्रधानांनी दिला पूर्णविराम. आकडा कमी होणार तरीही भाजपाला 300 जागा मिळणार, प्रशांत किशोर यांचा दावा. पाकशी संबंध आणि देशहिताला धक्का, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा काँग्रेसवर आरोप. निकालानंतर उद्धव ठाकरे पुन्हा भाजपासोबत जातील, शरद पवारांचं मोठं विधान. दोघांना चिरडणाऱ्या त्या मुलाला पोलीस ठाण्यामध्ये विशेष वागणूक, कोणाच्या आशीर्वादाने, काँग्रेसचा सवाल. 6 जूनपर्यंत आरक्षण द्यावे, आंदोलन बंद होणार नाही, मनोज जरांगेचा सरकारला थेट इशारा. भटकता आत्मा मोदींची ऑफर अन बिनशर्त पाठिंबा, लोकसभा निवडणुकीचा फड राज्यात गाजला. राज्यात 5व्या टप्प्यातील 13 लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी 54.33% मतदान. मतदान कमी, गोंधळ जास्त. मुंबईत अनेक ठिकाणी EVM यंत्रणा बंद, मतदार यादीत नाव शोधताना नाकी नऊ.
लोकसभा निवडणुकीदरम्यान बीड आणि बारामतीमध्ये बोगस मतदान, शरद पवारांचा गंभीर आरोप. पंतप्रधान प्रचंड घाबरले म्हणून मला भटकती आत्मा राहुल गांधींना शहजादा म्हणाले, शरद पवारांचं वक्तव्य. महाराष्ट्राच्या संघर्षाच्या इतिहासात राज ठाकरेंचं नाव राहणार नाही, संजय राऊतांची जळजळीत टीका. मुंबई, ठाण्यात उष्णतेची लाट, कोकण विदर्भासह मराठवाड्यात पावसाचा अंदाज.